हॅलो फ्रेंड, सर्वांना नमस्कार. आपल्या शोभास किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी आज बनवते लसूण मेथी. तर ह्यासाठी मी भरपूर सारा लसूण घेतला आहे, मिरची पण भरपूर घेतली. थोडीशी तिखट झाली तर छान लागते, कारण ही आपण कापून घेतलेली त्यामुळं थोडीशी जास्त घेतली. वाटून घालायची असेल तर कमी घ्या. तर लसूण सगळा भरपूर घालायचा. आणि आता आपण बनवणार आहे ही लसूण मेथी, अशी आपण ही रेसिपी तयार करणार. आता हे तवा ठेवलाय मी, आता तेल घालून घेते. दोन तीन जिऱ्यांचे दाणे टाकून बघू आपण तेल तापले का. तेल तापले. आता याच्यामध्ये आपल्याला अख्खी जिरी नाही टाकायची, त्याच्यामध्ये आपल्याला पहिला लसूण घ्यायचा घालून, खूप सारा लसूण घालायचा आहे, भरपूर लसूण घालायचा ह्या भाजीला. आणि मिरची हे जरा चांगलं परतून घ्यायचं आधी. बघा आपण मिरची लसूण टाकलाय, मिरची कमी आणि लसूण बस असा भरपूर दिसतोय, पाहिला. मिरच्या पण आहे ना, जर कोणाला तिखट नसेल पाहिजे तर जरा कमी घाला आणि दोन तीनच मिरच्या घाला वाटल्यास तर कापून. ही तिखटवाली मिरची आहे पण मी भरपूर घातले. लसूण मिरची म्हटल्यानंतर जरा तिखटच अशी झणझणीत छान लागते ही मिरची भाजी मेथीची. बघा आता हे लसूण असा जरा थोडासा गुलाबी कलरवर झालाय. आता आपण याच्यात याच्यामध्ये आपण जरा आता जिरीची पावडर घालून घ्यायची. जिरे नाही घालायचं, जिरीची पावडर घालून घ्यायची आणि एक छोटा चमचा असा हिंग घालून घ्यायचा. अप्रतिम होते ही भाजी. हे बघा, जास्त जळून नाही द्यायची, नाहीतर आत्तापर्यंत हिंग आणि जिरे पावडर जळून गेली असते. आता आपण याच्यात ही धुतलेली मेथी मी दोन तीन पाण्याने हे घालून घेते. आता हे आपण अशी त्याला मिक्स करून घ्यायची. खूप सारी मेथी. आता ही मेथी आपण चांगली मिक्स करून घ्यायची.
थोडी मेथी कमी झाल्यानंतर आपण वरतून मीठ टाकायचं. तर आपण थोडंसं खाली कमी झाली भाजी, आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. मीठ कमीच टाकायचं जरा, भाज्यांना मीठ जादा जास्त झालेलं खारट होती लगेच मेथी, त्यामुळे जरा व्यवस्थित मीठ टाकायचं, जपून टाकायचं मीठ. आता या मिठामुळे थोडं भाजीला आपल्या पाणी सुटणार. अशी अप्रतिम भाजी होती. भाजी ज्यादा आहे, एवढा लसूण टाकला पण त्याच्यात दिसून येत नाही. आपली आता मेथी छान झाली. आपली लसूण मेथी तयार आहे. हा, मी एक माझ्याकडून हे झालं, मी वरतून थोडंसं स्लिप झालं, वरतून थोडंसं थोडंसं परत तेल घातलं, अगदी थोडं तेल घालून घेतलं परत वरतून शिजत आल्यावर मी सांगायची विसरले. आता मी ताट करूया भाजीचं, आपण ताट करूया. लसूण मेथी, लसूण मेथीचं ताट कसं वाटते ते बघा. भरपूर सारा लसूण असतो मेथीमध्ये आणि खायला ताती एक नंबरच लागते, त्यामुळं करा तुम्ही पण खाऊन बघा आणि चवीला कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. मी तर भरपूर वेळा करून खाल्लेली आहे भाजी, त्यामुळं अप्रतिमच लागते आणि त्याच्याबरोबर बाजरीचीच भाकरी एकदम टेस्टी लागते. तसं जर बघितलं तर भात भाकरी व भाजी घेऊन खायला छानच लागते. मी भाकरीवरच घेते भाजी सगळी ओतून. कशी वाटली तुम्हाला माझी भाजी? करा एकदा तुम्ही करूनच पहा, जरूर करून बघा, अप्रतिम लागते भाजी अगदी आणि खूप चविष्ट होते. आणि लोखंडी तव्यातच करायची सर्वांनी, आणि अशी भाजी भरपूर अशी छान लागते आणि भाकरीबरोबरच मी त्याला बाजरीचीच भाकरी एकदम टेस्टी लागते बाजरीच्या भाकरीबरोबरच, त्यामुळे तुम्ही सर्वांनी बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा.
कशी वाटते चवेला ते पण सांगा. Bye, thank you. Like, share, subscribe करायला विसरू नका. Bye bye.